नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर रणसंग्राम मतदारांच्या मनात या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. निवडणुका जवळ आल्या आहेत तेव्हा इच्छुक उमेदवार असो, खासदार असो किंवा आणखीन कोणी विरोधक असो, मतदारांना आपापल्याकडे वळवण्यासाठी खूप प्रयत्नशील असतील किंवा तसे प्रयत्न सुरूही झाले असतील. पण नेमकं मतदारांच्या मनात काय आहे हेच जाणून घेण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आज आम्ही आलेलो आहोत लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये. लातूर लोकसभा मतदारसंघ हा लातूर ग्रामीण, लातूर शहर, निलंगा, उदगीर, अहमदपूर आणि लोहा या 6 विधानसभा मतदारसंघांचा मिळून बनलेला असा हा लोकसभा मतदारसंघ आहे. नेमकं इथल्या खासदारांनी काय काम केलेलं आहे, त्यांनी केलेल्या कामावर इथले मतदार किती खुश आहेत किंवा समाधानी आहेत का, त्यांची काय नेमकी नाराजी आहे, मतदारांच्या अडचणी काय आहेत आणि मुळात आता निवडणुका आलेल्या आहेत तेव्हा नेमकं मतदारांच्या मनात काय चाललेलं आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये. लातूरमधल्या गंजगोलाई या मार्केट परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण इथे बरेच सामान्य मतदार देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. 4-4.5 वर्षात आपलं एक नवीन सरकार आलं होतं, मोदी सरकार आलं होतं, इथे गायकवाड हे खासदार आहेत. तुमच्या काही अडचणी आहेत, तुम्ही खुश आहात मोदी सरकारवर?
हाव माय, खुश खुश हाव. आम्हाला घरकुल यावं, कागदपत्र भरले तर घरकुल नाया. इंदिरा गांधी मिली तवा फलाट घेतले बाय म्या, तवापासून मला घरकुल नाही. मला घरकुल यावं, मी खुश हाव माय. नाही
तुम्हाला घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळालं?
केलंय ना, घर नाही मिळालं अजून आम्हाला, नाही मिळालं घरकुल. मिळावं, मी खुश सरकारावर, नाही नाराज सरकारावर. मग.
इकडच्या खासदारांबद्दल आपल्याला काय वाटतं?
दोन्ही बी चांगले आहेत आम्हाला. भाजप बी चांगली आहे आणि काँग्रेस बी चांगली आहे. तसं का वाईट नाही दोन्ही बी. जर भाजप काय जर तंग करते, दुसरं काय नाही.
काय तंग करते?
हे बसायचं उठायचं उठा बसा चालूच आहे आमचं. ते 2 वर्ष झाले अजून उठा बसामध्येच आहे आम्ही. दोन्ही बी पक्ष चांगले आहेत, दोन्ही बी खराब नाही. पक्ष दोन्ही बी चांगले आहेत. काँग्रेस बी चांगली आहे, भाजप बी चांगली आहे.
मग तरी तुम्हाला त्रास होतोय?
त्रास तर होईच की, अजून 2 वर्षापासून त्रास चालूच आहे आमचं. दुकानं समजा तोडून टाकले, भाजप सरकारने उचलून टाकले आम्हाला.
गेल्या 4-4.5 वर्षात मोदी सरकारनं केलेल्या कामावर आणि तुमच्या इकडच्या खासदारांनी केलेल्या कामावर तुम्ही खुश आहात?
तितकं खुश तर नाही आहे, परंतु रेल्वेच्या बाबतीमध्ये जो निर्णय झालेला आहे त्या बाबतीमध्ये खूप नाराजगी आहे.
काय रेल्वेच्या बाबतीत नाराजी आहे आपली?
लातूर मुंबई जी ट्रेन आहे ती ट्रेन बिदरपर्यंत वाढवण्यात आली, तो लातूरकरांवर एक प्रकारे अन्याय झालेला आहे.
पण म्हणतात ते पुन्हा लातूरपर्यंत आणतील असे पाठपुरावा सुरू आहे. वाटतं तुम्हाला परत येईल किंवा आणखीन कोणती वाढवून मिळेल?
शक्यता तर वाटत नाही, शक्यता कमीच आहे.
बरं, ती लातूरची बिदरपर्यंत नेली, यामुळे तुमची काय समस्या झाली?
समस्या म्हणजे विकेंडला ती ट्रेन जाते. विकेंडला इथून भरपूर व्यापारी वर्ग पण असतो, काही पुण्या मुंबईला जाणारे बराचसा वर्ग आहे इथून, असे बेरोजगार भरपूर वर्ग असतात. ते लातूर मुंबई अपडाऊन चालूच असतं त्यांचं. विकेंडलाच ती नेमकी 4 दिवस 3 दिवस काय ती जाते, त्याबद्दल नाराजगी आहे.
आमची एकमेव हक्काची अशी ही लातूरची रेल्वे होती, ती मात्र ते देखील हिरावून घेतलेली आहे. जिथे वाढवून मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ती ही अपेक्षा पूर्ण तर झाली नाहीच. शिवाय एकमेव हक्काची रेल्वे होती ती देखील हिरावून घेतल्यामुळे मतदार काहीसे लातूरमधले नाराज आहेत. आता आपण आहोत लातूर इथल्या सर्वात जुन्या मार्केटपैकी एक असलेल्या जुना गुळ मार्केटमध्ये आत्ता आपण इथं आहोत. इथं हे असं एक मार्केट आहे जिथे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमधून माल खरेदी विक्रीसाठी येत असतो. इथल्या काही व्यापाऱ्यांशी आता आपण बोलणार आहोत, त्यांची काय मतं आहेत ते जाणून घेणार आहोत. व्यापारी असले तरी शेवटी ते मतदार आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे आपण जाणून घेऊया. इथे माझ्याबरोबर काही व्यापारी मित्र आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मोदी सरकारच्या 4-4.5 वर्षांमध्ये व्यापाऱ्याची तुमची स्थिती काय होती याबद्दल आम्हाला सांगा.
व्यापाऱ्याला मोदी सरकारनं एकदम निर्णायक धोरणं घेतलेले आहेत. जो याच्यामध्ये शेतकरी शेतीमाल खरेदी विक्रीमध्ये जो भ्रष्टाचार होत होता तो भ्रष्टाचार 100% बंद केला मोदी सरकारने. आणि हमी भावामुळं शेतकऱ्याला चांगलं भाव मिळत आहे मोदी सरकारच्या या कालावधीमध्ये. आणि मोदी सरकारवर सर्व व्यापारी, सर्व जनता, सगळं कामगारवर, सर्व त्यांच्या योजनेवर एकदम ही आहेत, खुश आहेत सगळे.
पण व्यापारी लोकांना सगळ्यात जास्त सतावतंय ते म्हणजे नोटबंदी आणि GST सारखे निर्णय जे सरकारनं घेतले त्यामुळे बऱ्याच व्यापाऱ्यांना त्रास झाला. इथे काय परिस्थिती आहे?
नोटबंदीमुळे तर निश्चित त्रास झालेला आहे, परंतु कुठलाही निर्णय घेताना सरकार विकासाच्या धोरणात्मक निर्णय घेताना सर्व नागरिकही त्यासोबत असतात आणि व्यापारी 100% सरकारसोबत आहेत. थोडासा त्रास नोटबंदीमध्ये झाला, परंतु त्याचा एवढा काही परिणाम झाला असं आम्हाला नाही वाटत.
व्यापाऱ्याच्या दृष्टीने आणखीन कोणकोणत्या सोयीसुविधा आता आल्या ज्या नव्हत्या किंवा आधी काय परिस्थिती होती आणि नंतर काय परिस्थिती, या 4-4.5 वर्षात खासदारांच्या विकास कामांमुळे त्यांनी कोणती विकास कामं केली आहेत का आणि त्यामुळे तुमच्या व्यापारामध्ये काही वृद्धी झालेली आहे का?
खासदाराच्या विकास कामामध्ये तेवढा हे नाही, फक्त मोदीकडे बघून मोदीसाठी का मोदीचे रेल्वे बोगी प्रकल्पाला रस्ते होत आहेत, दळणवळणाची सुविधा वाढलेली आहे, थोडा RTO ऑफिसचा इकडला तिकडला भ्रष्टाचार कमी झालेला आहे, सगळं ऑनलाईन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं नंतरमुळं मोदी सरकारला, केंद्र सरकारला जास्त म्हणजे पॉझिटिव्ह निर्णय आहे.
इथे काही कामगार मित्र सुद्धा आहेत, त्यांना काय वाटतंय ते आपण जाणून घेऊया. तुमचं काय म्हणणं आहे, खासदारांमुळे, मोदी सरकारमुळे तुमच्या परिस्थितीमध्ये किती फरक पडलाय?
या मोदी सरकारच्या धोरणामध्ये लोकशाही पद्धतीनं रोडवर उतरून शेतकरी असेल, शेतमजूर असेल, किती अत्याचार झाले ते अत्याचार बघून लोकन्याय मागण्यासाठी आंदोलन करावं लागलं मोदीच्या सरकारमध्ये. जसं की शेतकरी देखील रोडवर उतरला आणि कामगार देखील रोडवर उतरला. फक्त मोदी सरकारचं धोरण फक्त हवेमध्ये गप्पा मारण्यासारखं हे सरकार आहे असं मला वाटतं. उदाहरणार्थ आमचा माथाडी कामगार देखील रोडवर उतरला. आमचा जे एकीकरणाचं धोरण जे होतं, मुख्यमंत्री भाषणामध्ये सांगायचं आश्वासन द्यायचं की आम्ही माथाडी कायदा रद्द करणार नाही, आणि इकडं आमदार खासदार सांगणार की आम्ही असे असे धोरणं राबविणार आहे. परंतु या ठिकाणी आमचा कामगार वर्ग सुखी समाधान नाही आणि या ठिकाणी फक्त हवेमध्येच मोदी सरकारच्या गप्पा आहेत. इलेक्शन आलं कीच त्यांचं लगेच धोरण राबवण्याचं यंत्रणा राबवितात आणि नंतर 5 वर्ष काहीच करत नाहीत. तरी माझी या सरकारला विनंती आहे की आपण या ठिकाणी लोकशाही पद्धतीने हे सरकार आम्ही धुडकावून लावणार आहोत.
मोदी सरकारकडून आणखीन काय काय अपेक्षा आहेत किंवा इकडच्या खासदारांकडून यापुढे काय अपेक्षा असणार आहेत याबद्दल जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला?
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कामगार बी आहे. तर या मोदी सरकारने आयात आणि निर्यात धोरण चुकीचं अवलंबून या सरकारवर RSSचं नियंत्रण आहे आणि RSSच्या प्रकारे ते सूचना करत असताना इथल्या शेतकऱ्याला देशोधडीला मिळवलेलं आहे, कामगाराला देशोधडीला मिळवलेलं आहे. इथं प्रत्येक नागरिक हा एकदम संकटामध्ये आहे.
नोटबंदीमुळे काही प्रॉब्लेम नाही झाला?
नाही, नोटबंदी हे खरं तर सांगायचं म्हणजे एक चुकीचं झालेलं आहे, 100% चुकीचं झालं आहे. कारण त्यांनी जे प्रत्येक वेळेस जे एक एक महिना 15 दिवस जे वाढीव दिला हे चुकीचं आहे. हां, ऑन the spot त्यांनी एक महिन्याचा स्लॅब ठेवायला पाहिजे होता आणि त्या काळात जे येतील ते येतील, नाहीतर पूर्ण बंद. ठीक आहे, नोटबंदी चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी जे वाढीव दिवस दिले ह्याच्यात लोकांनी काय याचं गोरं करून घेतले सगळ्यांनी.
पुढचं सरकार कुणाचं व्हावं असं वाटतं, मोदी सरकार की काँग्रेस सरकार?
मोदी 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 मोदी.
लातूर लोकसभा मतदारसंघातून आम्ही आता चाकूर या परिसरात आलेलो आहोत. मराठवाड्यातून फिरताना दुष्काळी परिस्थिती नेमकी काय आहे याची चुणूक, याची झलक आम्हाला पाहायला मिळाली. सर्वत्र कोरडं आहे. आमचा उद्देश होता की शेतात जाऊन शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र जिथं शेतच कोरडी पडलेली आहे तिथे शेतकरी तरी कुठून दिसणार. पण आम्ही काही शेतकरी मित्रांना गाठलेलंच आहे, आपल्याबरोबर आता ते आहेत, त्यांच्याकडून परिस्थिती जाणून घेऊया. काय सांगाल, या 4-4.5 वर्षात मोदी सरकारच्या शेतीविषयक धोरणांबाबत आपण काय बोलाल?
सरकारच्या बोलण्याविषयी म्हणलं तर जलसंधारणची कामे आमच्या भागात झालेली आहेत, त्याच्यामुळे थोडं बहुत तरी पीक पाणी चांगलं आलेलं आहे. यावर्षी निसर्गानं पाऊसच पडला नाही. पाऊस पडला नसल्यामुळे जरा पिकाला फटका बसलेला आहे, विहिरीला फटका बसलेला आहे, त्याच्यामुळे शेती पिकली नाही. जलसंधारणची कामं आमच्या भागात आमचे आमदार विनायकराव पाटील यांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री पंकजाताई मुंडे आणि संभाजीराव भैया यांच्या माध्यमातून जलसंधारणची कामे खूप झालेली आहेत. त्याच्यामुळे थोडं बहुत पाणी आहे, पण ह्यावर्षी पाऊस न पडल्यामुळे ते पिकं दिसणार नाहीत, पाणी नसल्यामुळे पिकं नाही.
जसं तुम्ही म्हणता जलसंधारणची कामं झालेली आहेत, मात्र हे पाणी आता पुढचे 4 महिने टिकेल?
नाही नाही, मार्चच्या नंतरही जून, मार्च ते जून जनावरांसाठी पाणी राहील, फक्त जनावरांसाठीच पाणी राहील.
लातूर लोकसभा मतदारसंघातल्या अहमदपूर या परिसरात आपण आलेलो आहोत. इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय, ते त्यांच्या खासदारांवर, लोकप्रतिनिधींच्या कामगिरीवर खुश आहेत का हे जाणून घेऊया. गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या खासदारांनी तुमची कामं किंवा त्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली आहेत का? तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात?
त्यांच्या कामावर आम्ही समाधानी आहोत आणि भारतीय जनता पार्टी देशात पण चांगलं काम करते. आम्ही मोदी सरकारवर खूप खुश आहोत, म्हणून आम्ही सर्वजण मोदीच्याच पाठीमागे राहणार आहोत.
आपल्याला काय म्हणायचं?
बाकी गोष्टीचा विचार करता मोदी सरकार आल्यापासून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो कमी झाला आहे तो सर्वात मोठा भ्रष्टाचारावर खूप मोठा निर्बंध आलेला आहे. त्यामुळं आम्ही नक्कीच अहमदपूरकर समाधानी आहोत. आणि विशेष म्हणजे गेल्या 20-25 वर्षापासून आमची शिवरायांच्या पुतळ्याबाबत मागणी होती आणि जेव्हापासून ही सरकार आलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे स्थानिकचे लोकप्रिय आमदार विनायकरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून पहिल्याच शासनाच्या पहिल्याच ह्याच्यामध्ये अध्यादेश काढून आम्हाला मोठा इथे या ठिकाणी पुतळा त्यांनी बसवून दिलेला आहे. आणि बाकी नॅशनल हायवेचं काम खूप मोठ्या अहमदपूर शहरामध्ये 3 ठिकाणाहून नॅशनल हायवे या ठिकाणी जॉईंट होत आहेत आणि शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी मोबदला पण या ठिकाणी दिलेला आहे. बाजारभावापेक्षा दुप्पट किमतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाने खरेदी केलेल्या आहेत, जे की मागच्या शासनाच्या तुलनामध्ये 10-10 वर्ष कोर्टात भांडून देखील आम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळत नव्हते. मी बी एक त्याचा एक लाभार्थी आहे, म्हणून या ठिकाणी नक्कीच मोदी गव्हर्नमेंट चांगला आहे असं मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो.
नक्की मोदी सरकारच्या कामकाजावर खुश आहेत, मात्र सरकार कुणाचंही आलं तरी सुद्धा जनतेच्या मूलभूत सोयी सुविधांकडे, जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे त्या सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि जनतेचा विकास केला पाहिजे अशीच अपेक्षा इथल्या प्रत्येक मतदाराची आहे. Ransangram Matadaranchya Manat या कार्यक्रमामध्ये आता आपण आलेलो आहोत लातूर लोकसभा मतदारसंघातल्या उदगीर इथल्या आडत बाजारपेठेमध्ये. इथल्या काही व्यापाऱ्यांशी, इथल्या सगळ्या लोकांशी आपण आता बोलणार आहोत, त्यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे हे जाणून घेणार आहोत. इथे आपल्याबरोबर काही जण आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. गेल्या 4-4.5 वर्षात मोदी सरकार आणि तुमच्या खासदारांच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हो.
काय काय वाटतं, काय काय बदल जे झालेले आहेत, मग नोटबंदी म्हणा, GST म्हणा, याविषयी आपल्याला काय बोलायचं?
आपल्याला नरेंद्र मोदीबद्दल खूप त्यांनी चांगलं काम केल्याबद्दल आता GST म्हणा, पुन्हा नोटबंदी म्हणा, पुन्हा शेतकऱ्यासाठी त्यांनी भरपूर आटोकाट प्रयत्न करत आहेत आणि पुढे पण त्यांनी तसंच करावं.
सर्व वर्गाला घेऊन चालणारा एकमेव पंतप्रधान मोदी आहेत. त्यांची खालची जे टीम थोडं कुठेतरी काम करत नसेल तर ह्या लोकसभेमध्ये त्या टीममधल्या लोकांना त्याने बाजूला सरकावून नवीन चेहऱ्याला संधी देतील आणि या पुढचं बी आमच्या ह्या जनतेमधून मोदीच पाहिजेत. एक नाव फक्त मोदी नाव.
बरं, आपल्याला काय वाटतं?
हॅलो, 4.5 वर्षाबद्दल मध्ये मोदीच्या काळात त्यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलतात, पण त्यांच्याच बऱ्याच स्टेटमध्ये भ्रष्टाचारी मंत्री आहेत, त्याच्याबद्दल काही करत नाहीत. सध्या राफेलचा रणकंदन उडला आहे, त्यांनी JPC का नाही, त्यांनी काही गुन्हा केला नाही, काही भ्रष्टाचार केला नाही, तर त्याच्याबद्दल त्यांनी चौकशी का करत नाही? JPC लावा होती नाही, खराचा खरा खोट्याचा खोटा होईल, जनतेच्या मनातल्या शंका दूर होतील.
मोदी सरकारच पाहिजे. ओनली मोदी, मोदी मोदी.
पण इकडच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल आपलं काय मत आहे?
आम्ही नाराज आहे.
नाराज आहात का? नाराज आहात?
नाही, कामगिरी त्याची अशी बघावी तशी नाही आहे.
समजा गोष्टीनं चांगलं झालेले आहे, परत शेतकऱ्याला फार त्रास होऊ लागले समजा गोष्टीमध्ये. हे ह्या सरकारमुळं
काय काय त्रास आहे?
त्रास काय, पैशाचे कामं होईना गेल्या, शेतकरी फार अडचणीत आहेत. आम्ही चक्क दिलो तिथं खेड्यागावामध्ये 4-4 रोज त्यांनी हिंडावं लागलेले, त्यांचे बैल ढोरं घरी राहू लागले आहेत. त्या शेतकऱ्याबद्दल तकलीफ होले पैशाबद्दल, दुसरं काय नाही. समजा आनंद झालेला आहे, समजा गोष्टीनं सवलत झाले, समजा आनंद झाले समजा.
मोदी सरकारच्या कामाबद्दल आणि विशेषतः लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत सुनील गायकवाड यांच्या कामाबद्दल आपण समाधानी आहात का? इथे काय काय कामं झाली आहेत का किंवा नाही झाली आहेत तर तुमची काय नाराजी आहे?
रस्त्याचे कामे झाले नाहीत नीट आणि मोदी सरकारचं काम खूप सुंदर आहे, वाखाणण्याजोगं आहे.
आपल्याला काय वाटतं?
मॅडम, 3 टर्म, आता ही तिसरी टर्म आहे भाजपच्या आमदारांची. अतिशय निष्क्रिय आमदार आहेत आणि खासदार पण स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतात, परंतु केंद्राची कुठलीही एक योजना, सिंगल योजना तालुक्यात आलेली नाही. रेल्वेने पाणी लातूरला आलं, परंतु पाण्याचा प्रश्न उदगीरला भयंकर अडचणीचा असताना तत्कालीन खासदारांनी अजिबात काही केलेलं नाही. पूर्ण त्यांच्या आता टर्म संपत झाली, एक सुद्धा त्यांनी बैठक लोकांच्या प्रश्नाबद्दल अधिकाऱ्यासोबत किंवा जनतेसोबत त्यांनी आतापर्यंत लावलेली नाही.
शेतकऱ्याची जे कर्जमाफी झालेली आहे, मला वाटते फसवी माफी. बऱ्याच लोकांचं कर्ज आणखीन माफी झालेलं नाही. जो व्यापारी येथे बँकेकडून कर्ज घेऊन तो व्यापार करतो आणि त्याच्यावर 2 एकर त्याला शेती आहे, पण त्याच्यावर कर्ज आहे, पण त्याची कर्ज माफ नाही. ह्याचं कारण काय? त्याचे कर्ज माफ व्हायला पाहिजे ना. मला एवढंच विचारायचं आहे.
दुष्काळाबाबत काय म्हणायचं आहे? कारण इथे बरेच वर्ष झालाय दुष्काळ आहे, त्या दृष्टीने कधी काही पावलं उचलली गेली आहेत का असं वाटतं?
दुष्काळाबाबत सरकार गंभीर विचार करत नाही, कारण दुष्काळात कोणतीच योजना आणखीन आपल्या उदगीरला आहे. दुष्काळ जाहीर आपला झालंच नाही. फक्त शिरूर अनंतपाळ तालुका एकच झाले, बाकीचे पाप केलेत का सगळे तालुके?
बाकीचे तालुके माफ दुष्काळ जाहीर व्हावं लागेल का नाही? का शिरवानपाळी एकच, बाकीचे माफ व्हावं लागेल ना? त्यासाठी दुष्काळाबाबत शासन गंभीर विचार करत नाही.
उदगीर आडत बाजार समितीचे अध्यक्ष आता आपल्याबरोबर आहेत, त्यांना काय वाटतंय जाणून घेऊया. मोदी सरकारच्या कामाबद्दल आपण समाधानी आहात का? इथल्या खासदारांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? काय सांगाल?
इथल्या खासदारवर आम्ही समाधान आहे. मोदी राज ते चांगलं आहे, पण इथले खासदार वगैरे आमदार वगैरे चांगले नाहीत इथे. हां, कोणाला तरी चान्स देऊन चांगले आमदार खासदार इथे यायला पाहिजे. इथं काही विकास झालेला नाही 4.5 वर्षामध्ये.
काय नेमका तुमच्या कोणत्या अडचणी होत्या ज्या पूर्ण झालेल्या नाहीयेत किंवा त्यांचं निरसन झालेलं नाही?
निरसन कसलाच विकास झालेला नाही इथं कोणताच असं. हां, काय झालेलं नाही. उगं सर्व रस्ते नाहीत, नाले नाहीत, कुठं कोणातरी अडचण व्यापारीची आहे ते काहीच नाही इथं. कोण खासदार कोण आमदार लोक कोणी बघू शकाल नाही सुद्धा. आता खासदार तर कोण आहे ते बघू शकाल नाही. हां, आम्ही तर 4.5 वर्षात सुशिक्षित माणूस आहे, मी तर भेटेल नाही अजून खासदार आहे म्हणून. हां हां, मोदी राज हे चांगलं आहे. मोदी तिथून जे करतात ते चांगलं करतात, पण खासदार हे आमदार, हां, आमदार मुंबईला, आम्ही उदगीरला.
आपल्याला काय वाटतं?
नाही, मोदींना बघून सगळ्यांनी वोटिंग केलेली आहे, पण गेल्या 5 वर्ष 4.5 वर्षात इथल्या कुठल्याही माणसाला तुम्ही विचारा, कधीच इथं खासदार आले नाहीत, कुठल्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. आमदार इथं राहत नाहीत. उदगीर लातूर रस्त्याची व्यवस्था एवढी खराब आहे, MIDC नाही आहे. इथल्या व्यापाऱ्याला कुठला व्यापार टाकायचा म्हणला तर स्वतःची जागा, वेगळ्या वेगळ्या रोडला वेगळे वेगळे फॅक्टरीज आहेत, एका जागी काहीच सुविधा भेटत नाही आहेत. तर MIDC नाही आहे, UIDC म्हणून प्रायव्हेट MIDC आहे, तर ती सँक्शन करत नाही आहे सरकार उदगीरसाठी. उदगीरची दूध डेअरी बंद पडायला आलेली आहे, आमदार लक्ष घालत नाही आहेत, आमदार निष्क्रिय झालेले आहेत. त्यामुळं सरकारनी, मोदी साहेबांनी इथल्या आमदारांना आणि खासदारांना इथलं बदलावं आणि इथं परिवर्तन आणून घडून उदगीरचा विकास करण्यासाठी योगदान करावं भाजप सरकारचं, आमची ही अपेक्षा होती, पण ते झालेलं नाही आहे. तर आम्ही सगळे नाराज आहोत.
केंद्र सरकारकडून काम तर सुरू आहे, मात्र ते काम आमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. खासदार आमदार आम्हाला 4-4.5 वर्षात कधीही भेटलेले नाही आहेत, त्यामुळे इकडची विकास कामं अधुरी आहेत आणि त्याबाबत नाराजी इथल्या लातूर लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या मनात आहे. Ransangram Matadaranchya Manat या आजच्या कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.